बाळाचे कान कधी टोचले पाहिजे? बाळाचे कान हे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर टोचले पाहिजे, कारण सहा महिन्यानंतर बाळाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि बाळाचा इयरलोब कार्टिलेज पण बऱ्यापैकी स्ट्रॉंग बनतो. पण घरातल्या आजी खूपच आग्रह करत असतील तर ॲटलिस्ट साडेतीन महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाचे कान टोचायचे, कारण साडेतीन महिन्यापर्यंत बाळाचे जे प्राथमिक लसीकरण असतं, टिटॅनसचे जे डोसेस असतात ते कंप्लीट होतात. कान टोचण्यापूर्वी बाळ हे हेल्दी असलं पाहिजे, त्याला कुठलीही इन्फेक्शन किंवा ताप नसला पाहिजे. बाळाचे कान टोचण्यापूर्वी काय काळजी घेतली पाहिजे, कोणाकडून टोचले पाहिजे? ट्रेंड मेडिकल प्रोफेशनल्स म्हणजेच डॉक्टर्स किंवा सर्टिफाईड नर्सेस किंवा ट्रेंड ज्वेलर जर स्टराईल पद्धतीने बाळाचे कान टोचत असतील तर त्यांच्याकडूनही टोचायला काही हरकत नाही. बाळाचे कान टोचण्यापूर्वी लिग्नोकेन जेली म्हणजेच नंबिंग क्रीम आपण अप्लाय करू शकतो, ज्यामुळे बाळाला पेन कमी होईल आणि बाळ कमी रडेल. जर लिग्नोकेन जेली अवेलेबल नसेल तर बर्फाचाही उपयोग करू शकतो. बाळाला कान टोचण्यासाठी सिल्वर, गोल्ड म्हणजे चांदी, सोनं किंवा स्टराईल स्टीलचा यूज करायचा, जेणेकरून मेटल ॲलर्जी होणार नाही आणि सेकंडरी इन्फेक्शन पण होणार नाही. शक्य असेल तर बाळाचे कान हे गुंड म्हणजे स्टडनी टोचायचे, कारण झुला किंवा काड्या यांनी बाळाचे कान टोचले तर ते बाळ ओढू शकतं आणि बाळाच्या कानाला जखम होऊ शकते. कान टोचल्यानंतर बाळाचा इयरलोब सकाळी आणि संध्याकाळी अँटीसेप्टिक सोल्युशनने क्लीन करायचा. सहा आठवडे म्हणजेच दीड महिन्यापर्यंत बाळाचे इयरिंग्स चेंज करायचे नाही.